करत आहे. त्या संदर्भामध्ये fadanvis साहेबांनी सुद्धा, राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्या संदर्भातली भूमिका ही स्पष्ट केलेली आहे. आणि आम्ही फास्ट ट्रॅक कोर्ट असेल किंवा ही जी काही पीडित कुटुंब असेल यांना जी शासनाच्या वतीने जी काही जे काही एक सहाय्यता केली जाते ती स्पीडीली करणं आणि जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होणं या दृष्टिकोनातून जी काही पावलं आहेत ते गृह विभागाच्या माध्यमातून उचलली जातात.
बीडच्या घटनेमध्ये अमोल मिटकरी असं म्हणतात की dhananjaymunde यांना संपवण्याचा कट आहे, तो सत्ताधारी पक्षातीलच काही आमदार आणि विरोधक मिळून हे सगळं करत आहेत आणि dhananjaymunde यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो.
मंत्रिमंडळ
बीडच्या घटनेमध्ये तुमचं नेमकं म्हणणं काय आहे आणि अमोल मिटकरी यांच्या मताशी तुम्ही सहमत आहात का?
नाही, एक आहे की जे सरपंच ज्यांचा मृत्यू झाले किंवा जी हत्या झालेली आहे या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांनी निषेध केलेला आहे. अतिशय दुर्दैवी अशी ती घटना आहे. आणि एक गोष्ट आहे की राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis साहेबांनी या संदर्भामध्ये नागपूरच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी जी काही भूमिका त्यांनी मांडली ती आमच्या सगळ्यांची तीच मंत्री म्हणून सुद्धा आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा भूमिका आहे. त्या व्यक्ती, त्या सरपंच ज्याची हत्या झालेली आहे त्याच्या कुटुंबाला न्याय देणं, जे आरोपी आहेत त्यांना पकडणं, त्यांच्यावर कठोरात्मक कारवाई त्या ठिकाणी करणं, शिक्षा मिळणं आणि ही साधारणपणे आमची भूमिका आहे. आणि या पलीकडे काही दुसरी भूमिका असण्याचं काही कारण नाही आणि मला वाटत नाही की या गोष्टीचं कोणी समर्थन करेल की झालेली घटना आहे त्याचं. यावरून जर काही वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण होत असेल तर ते दुर्दैवच आहे. पण साधारणपणे त्या राजकारणाच्या पलीकडे जे ते पीडित कुटुंब आहे, ज्यांनी आपल्या घरातला एक पुत्र गमावलेला आहे, त्यांना न्याय देणं आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या कुटुंबाला पुढच्या कालावधीमध्ये एक त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही साधारणपणे आमच्या सगळ्यांची
पालकमंत्री पद अजून झालेलं नाहीयेत.
अमोल मिटकरी झालेला आहे. अमोल
पालकमंत्री पद अजून झालेलं नाही, तर रायगडच्या पालकमंत्री पदावरून काय अजून तो तुम्ही चालू आहे, कारण प्रत्येकच ठिकाणी ते सुरू आहे.
जॅकेट शिवलेत लोकांनी नवीन.
हे राज्यामध्ये रायगड सगळ्यात
आता तुम्ही जर बघितलं तर साधारणपणे पालकमंत्री होण्याची इच्छा ही सगळ्यांचीच त्या निमित्ताने असते.
हेलिकॉप्टर, जॅकेट काय काय आणलंय.
त्यामुळे आम्ही असे काही जिल्हे आहेत जिथे एकपेक्षा जास्ती मंत्री त्या जिल्ह्यामध्ये आहेत. स्वाभाविकरित्या प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्री व्हावं, ती भावना असण्यामध्ये काही गैर नाही किंवा चूक नाही. पण शेवटी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, हे त्या बाबतीतला योग्य तो निर्णय घेतील आणि जे पालकमंत्री होतील त्यांनी सर्व जे तिथले लोकप्रतिनिधी आहेत त्यांना एकत्रितपणाने घेऊन काम करायचंय. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये त्या संदर्भातली जी काही घोषणा ती आहे ती होईल आणि ती झाल्यानंतर जो तो आहे ते आपापल्या कामाला निश्चितपणाने
ताई
तुम्ही रायगडचे
लागेल.
हा, एक
पालकमंत्री होण्यासाठी इच्छुक
आहात का तुम्ही?
मी
बाप्पाकडे काय सांगितलं
म्हटलं की इच्छुक असण्यामध्ये काही हे नाही, ज्यांची ज्यांची इच्छा आहे. शेवटी मंत्री झालोय म्हटल्यावर जिल्ह्यामधनं मंत्री झालोय, पालकमंत्री होण्याची इच्छा असणं याच्यामध्ये काही चुकीचं नाही. आमचे सहकारी आहेत, भरत शेठ आहेत, त्यांची इच्छा असणं काही चुकीचं नाहीये. तेही चौथ्या टर्मचे आमदार आहेत. आम्ही दोघंही मंत्री आहोत आणि रायगड जिल्हा पुढे कसा नेता येईल यासाठी आम्ही एकत्रितपणाने काम
संधी दिली तर पालकमंत्रीपद स्वीकारणार का ताई? संधी दिली तर पालक.
करतो.